नमस्कार, Suvarnas sewing चॅनेलवर आपलं स्वागत आहे. कटोरी ब्लाऊजची डायरेक्ट कपड्यावर कटिंग अगदी सोप्या पद्धतीने कशी करायची याचा एक व्हिडिओ चॅनलवर आधीच अपलोड केलेला आहे. या व्हिडिओमध्ये मी ती पद्धत अजून थोडी सोपी करून सांगण्याचा प्रयत्न केला आहे, ज्याच्यामुळे नवीन शिकणाऱ्यांना सुद्धा डायरेक्ट कपड्यावर कटिंग करणं अगदी सहज सोपं होईल. ब्लाऊजची कटिंग मी स्क्रीनवर दिलेल्या मापांप्रमाणे केली आहे, पण पद्धत सांगताना सगळ्या मापांसाठी सांगितली आहे. हा ब्लाऊजचा अस्तरचा कपडा आहे, त्याची अशी काठावर काठ ठेवून उभी घडी घातली आहे. आता घडीच्या बाजूला आपण मागच्या भागाचं माप टाकूया. ब्लाऊजची तयार उंची आपल्याला साडेबारा इंच पाहिजे. खाली आणि वरती अर्धा अर्धा इंच शिवण्यात जाईल, म्हणून एक इंच मिळवून साडेतेरा इंचावर उंची टाकली. आता या रेषेवर आपल्याला शोल्डरचं माप टाकायचं आहे. या स्क्रीनवर दिलेल्या चार्टप्रमाणे छत्तीस आणि अडतीस पूर्ण छातीसाठी मागचा गळा जर सात इंच असेल तर शोल्डर आणि मुंढा खोली दोन्ही सहा सहा इंच घ्यायचे. या चार्टचा तुम्ही स्क्रीनशॉट काढू शकता किंवा वहीत लिहून घेऊ शकता. तुमचा गळा सातपेक्षा लहान किंवा मोठा कितीही असला तरी या चार्टप्रमाणे तुम्ही ही मापं घेऊ शकता. इथं मागचा गळा सात इंच असल्यामुळे मी शोल्डर सहा इंच घेतलाय. इकडे खालीसुद्धा सहा इंच घेतलं म्हणजे ही शोल्डरची रेषा सरळ येते. मुंडाखोली सध्यापुरती आपण सहा इंच घेतोय. इथं छातीचं काखेलगतचं माप म्हणजे अप्पर चेस्ट छत्तीस इंच आहे, त्याचा चौथा भाग होतो नऊ इंच. मागचा गळा पाच इंचापेक्षा जास्त असेल तर आपण अप्पर चेस्टला लूजिंग देत नाही, त्यामुळे मी इथं नऊ इंचच टाकलं आणि त्याच्या बाहेर दीड इंच मार्जिन घेतलं. कंबर बत्तीस इंच आहे, त्याचा चौथा भाग होतो आठ इंच, एक इंच टक्ससाठी एक्स्ट्रा घेतलं आणि त्याच्या बाहेर दीड इंच मार्जिन दिलं. आता हे आउटलाईन आणि मार्जिनची रेषा आखून घ्यायची. शोल्डर सहा इंच आहे, त्यामुळे मी इथं अर्धा इंच बाहेर घेत नाही आहे. या कोपऱ्यापासून एक इंच बाहेर घ्यायचं आणि या एक इंचाच्या खुणेला जोडत मागच्या मुंड्याचा आकार द्यायचा. मुंड्याचा आकार दिल्यानंतर आपल्याला मुंडाघेर मोजून बघायचा असतो. इथं मुंडाघेर अठरा इंच आहे, त्याचा अर्धा नऊ इंच मुंडाघेर आपल्याला इथं यायला पाहिजे. वरती अर्धा इंच शोल्डर शिवण्यात जाईल, ते सोडून साधारण पाव इंच आतून हे अशी पट्टी फिरवत हे मोजून घ्यायचं. इथं मुंडाघेर बरोबर नऊ इंच आलेला आहे. शोल्डर पट्टी तयार अडीच इंच पाहिजे, त्यात अर्धा इंच मिळवून तीन इंचावर मी खूण केली. यानंतर मागचा गळा आहे सात इंच, वरती अर्धा इंच शिवण्यात जाईल म्हणून साडेसात इंचावर मागचा गळा घेतला.
गळ्याची रुंदी तीन इंच घेतली. मागचा गळा मला गोल पाहिजे त्यामुळे इथे मी गोल आकार दिला आहे. तुम्ही तुम्हाला पाहिजे तो आकार देऊ शकता. इकडे कमरेकडे मार्जिन सोडून हे जेवढं अंतर राहिलंय त्याचा बरोबर मध्यभाग काढायचा आणि जिथपर्यंत मागचा गळा आलाय त्याच्या साधारण अर्धा इंच खाली येईल इतकी टक्सची उंची घ्यायची. या बाजूला आपल्याला पाव इंच खाली घ्यायचं आहे, कारण आपण हा मागचा टक्स शिवतो तेव्हा हा भाग पसरतो आणि इकडचा भाग थोडासा वर जातो आणि त्यामुळे शोल्डर खाली उतरतात. तर यासाठी मागचा गळा खोल असेल तेव्हा गळा रुंदीच्या बाजूला अगदी पाव इंचच खाली उतार घ्यायचा. आता मी मागचा भाग कापून घेणार आहे. पद्धत व्यवस्थित समजावी म्हणून व्हिडिओ स्किप न करता पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला न विसरता लाईक करा. जिथं आपण टक्ससाठी खूण केली आहे तिथं मी एक नॉच देऊन घेणार आहे. टक्स या रेषेच्या दोन्ही बाजूला अर्धा अर्धा इंच इतका आपण शिवायचा असतो. तर हा टक्स जेव्हा आपण अशा पद्धतीने शिवतो तेव्हा हा कडेचा भाग बघा असा खाली उतरतो. तर तो ब्लाऊज शिवल्यानंतर सुद्धा सरळ रेषेत राहावा म्हणून या बाजूला आपण अर्धा ते पाऊण इंच वर घेऊन तिरकं कापत असतो. तर आता मी हे सरळ रेषेत येईल अशा पद्धतीने कापून घेते. या ब्लाऊजची शिलाई कशी करायची याचा व्हिडिओसुद्धा मी अपलोड केलेला आहे, त्याची लिंक मी या व्हिडिओच्या शेवटी देईन. ब्लाऊज कापून झाल्यानंतर फक्त सगळे भाग एकमेकांना जोडले म्हणजे परफेक्ट ब्लाऊज शिवून होत नाही. शिवताना सुद्धा त्यामध्ये काही बदल करावे लागतात. त्याविषयीच्या पुष्कळ टिप्स आणि ट्रिक मी शिलाईच्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत, त्यामुळे तो व्हिडिओ नक्की बघा. आता या बाजूला आपल्याला पुढच्या भागाचं कटिंग करायचं आहे. त्यासाठी हा मागचा भाग आहे तसाच मी इकडे आखून घेणार आहे. चॅनलवर नवीनच आला असाल तर शिवणकामाच्या अशाच नवीन नवीन व्हिडिओजसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, समोर येणारं बेल बटन दाबा आणि त्यानंतर ऑल या ऑप्शनवर क्लिक करा. म्हणजे मी जेव्हा जेव्हा नवीन व्हिडिओज अपलोड करीन तेव्हा तेव्हा सर्व व्हिडिओजचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. पुढचा गळा सहा इंच घेतला आणि त्याप्रमाणे आकार दिलाय. हे मी ऐंशी सेंटीमीटरचं अस्तर घेतलंय. जर तुमच्या ब्लाऊजची उंची जास्त असेल आणि बाही लांबीसुद्धा जास्त असेल तर तुम्हाला यापेक्षा जास्त अस्तर लागू शकतं. डायरेक्ट कपड्यावर कटिंग करताना पाच ते दहा सेंटीमीटर कापड जास्त लागू शकतं. आपला पुढच्या भागाचा मुंडा थोडा खोल असतो, तर इथे अर्धा इंच आत घेतलं आणि पुढच्या मुंड्याचा खोल आकार दिला. आता आपल्याला पुढच्या भागाची उंची किती घ्यायची ते बघायचं आहे. ही आपली मागच्या भागाची उंची होती. तर पुढच्या भागाची उंची ठरवण्यासाठी सगळ्यात आधी मी पूर्ण छातीचा चौथा भाग अधिक एक इंच इतकं माप घेतलं, जो असतो आपला टक्स पॉईंट. इथं पूर्ण छाती आहे अडतीस इंच, त्याचा चौथा भाग होतो साडेनऊ इंच आणि त्यात एक इंच मिळवून साडेदहा इंचावर आपण टक्स पॉईंट आणि टक्स लाईन घेतली आहे. आता पुढच्या भागाची उंची घेण्यासाठी या लाईनपासून दोन इंच खाली घ्यायचं आहे आणि इथे सुद्धा मी एक सरळ रेषा आखून घेतली.
ही झाली आपली पुढच्या भागाची उंची. या आउटलाईनपासून दीड इंच आत मार्जिनची रेषा पण आखून घेते. आता कटोरीचा आकार देण्यासाठी इथून अडीच इंच आत घ्यायचं आहे. हे अंतर बत्तीस छातीपर्यंत दोन इंच आणि चाळीसच्या पुढे तीन इंच घ्यायचं असतं. इथून सगळ्या मापांसाठी दोन इंच आत घ्यायचं आणि गळ्याच्या बाजूला साडेचार ते पाच इंच घ्यायचं. आता हे तिन्ही पॉईंट जोडत कटोरीचा आकार देऊन घ्यायचा. मार्जिनच्या बाजूला एक इंच वर घ्यायचं आणि तिथून या कटोरीच्या आकारापर्यंत हे असं तिरकं जोडून घ्यायचं. आपली कटोरीच्या बाजूच्या भागाची आकृती काढून झाली आहे. ह्या लाईनच्या बाहेर पाव इंचापेक्षा थोडं जास्त म्हणजे एक सेंटीमीटर इतकं मी शिलाई मार्जिन घेणार आहे. आता हा भाग मी आहे तसाच कापून घेते. यानंतर आपल्याला योगपट्टी काढायची आहे आणि ही जी मूळ कटोरी आहे ती वाढवून घ्यायची आहे. हा बाजूचा भाग आपला तयार आहे, तो मी बाजूला ठेवून देते आणि ही मूळ कटोरी कापून घेते. या आकाराचा आपल्याला नंतर कटोरी वाढवण्यासाठी उपयोग होणार आहे. कटोरी वाढवण्याच्या आधी मी बाही कापून घेणार आहे. हा आपला दुहेरी कपडा आहे, त्याची अजून एकदा घडी घालून घ्यायची. आता बाहीची घडी किती घ्यायची ते बघूया. इथं वरचा म्हणजे काखेलगतचा दंडघेर चौदा इंच आहे, त्याच्या अर्ध होतं सात इंच अधिक दीड साडेआठ इतकी मी बाहीची घडी घेतली. घडीच्या बाजूला मी बाही उंची टाकते. तयार बाही साडेसात इंच पाहिजे, त्यात एक इंच मिळवून साडेआठ इंच बाही लांबी घेतली. पलीकडच्या बाजूला साडेतीन इंच मुंडा खोली घेतली आणि मागच्या आणि पुढच्या मुंड्याचा आकार दिला. कोणत्याही मापाची बाही कशी कटिंग करायची याचा स्वतंत्र आणि सविस्तर व्हिडिओ चॅनलवर आधीच अपलोड केलेला आहे आणि त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आपली बाही जिथं संपते तिथला दंडघेर बारा इंच आहे, त्याच्या अर्ध झालं सहा आणि त्यात दीड इंच मिळवून साडेसात इंच इतकी इथे मी खालची रुंदी घेतली. तुम्ही चॅनलला इंस्टाग्रामवरही फॉलो करू शकता किंवा फेसबुकवर Suvarnas sewing या फेसबुक पेजला लाईक करा. बाहीच्या घडीवर हा मध्यभागाचा नॉच देऊन घ्यायचा आणि यानंतर बाही उघडून पुढच्या मुंड्याचा एकाच बाजूला खोल आकार द्यायचा. ब्लाऊज शिवताना पुढचा मुंडा पटकन लक्षात यावा म्हणून मी समोरच्या बाजूला ह्या अशा खुणा करत असते. बाही कटिंग करून झाली. आता यानंतर उरलेल्या कपड्यामध्ये आपण योगपट्टी आणि कटोरी वाढवणार आहोत.
आता आपण योगपट्टीची उंची किती घ्यायची ते बघूया. कटोरी आणि बाजूचा भाग काढून झाल्यानंतर हे जे अंतर राहिलंय ते आपण मोजून घ्यायचंय. इथं ब्लाऊजची उंची साडेबारा इंच असल्यामुळे ही पट्टी फक्त एकच इंच शिल्लक राहिली आहे. तुमची ब्लाऊजची उंची जास्त असेल तर हे अंतर दोन ते तीन इंचसुद्धा येऊ शकतं. तर हे जितकं अंतर येईल त्यात एक इंच मिळवून तितकी योगपट्टीची उंची ठेवायची. इथं हे अंतर एक इंच आलं आहे, त्यामुळे मी दोन इंचाची योगपट्टी काढणार आहे. इथं कंबर बत्तीस इंच आहे, त्याचा चौथा भाग होतो आठ इंच अधिक दोन इंच अशी दहा इंच मी कमरपट्टीची रुंदी घेतली आहे आणि दोन इंच आपल्याला उंची घ्यायची आहे. इकडे जितकं घेतलं आहे त्यापेक्षा एक इंच जास्त म्हणजे तीन इंच मी इकडे घेतलं. तुमची योगपट्टीची उंची जितकी आली असेल त्यात एक इंच मिळवून तुम्ही या बाजूला घ्यायचे. रुंदीसुद्धा तुमची जितकी कंबर असेल तिचा चौथा भाग अधिक दोन इंच इतकी घ्या. बाही कापल्यानंतर हा जो तिरका कपडा शिल्लक राहतो इथे आपल्याला तिरक्यामध्ये कटोरी टाकणं सोपं जातं. हा उभा कपडा आहे, हा आडवा आणि हा तिरका. तर बरोबर अशा पद्धतीने तिरक्या रेषेमध्ये आपण कटोरी टाकतो. बरोबर तिरक्या कपड्यावर टाकता यावं म्हणून मी कटोरीला मध्ये ही अशी उभी रेषा आखून घेतली. आता या तिरक्या रेषेवर येईल अशा पद्धतीने हे मांडून घ्यायचंय. कटोरीच्या गोल आकाराच्या बाजूला एक इंच आणि हुक लूप पट्टी लावतो त्या बाजूला कमीत कमी अर्धा इंच जागा एक्स्ट्रा राहील अशा पद्धतीने ही कटोरी ठेवायची. आधी मी ही मूळ कटोरी आहे तशी आखून घेते. ही टक्स पॉईंटची रेषा आहे तिच्या खुणासुद्धा खाली करून घेतल्या. आता ही छोटी कटोरी काढून टाकायची आणि ही टक्स लाईन आखून घ्यायची. कटोरीचा जो गोल आकार आहे त्या बाजूला आपल्याला एक इंच वाढवून घ्यायचं आहे, कारण आपण मूळ कटोरी कापताना बाजूच्या भागाचं मार्जिन म्हणून अर्धा इंच आत घेतलं होतं आणि अर्धा इंच कटोरी शिवण्यासाठी मार्जिन लागेल, असं एक इंच या संपूर्ण गोल भागावर एक्स्ट्रा घ्यायचं. ही अशी छोटी कटोरी न काढता सुद्धा डायरेक्ट कपड्यावर कटोरी कटिंग जमते. त्या पद्धतीचा सुद्धा एक व्हिडिओ चॅनलवर अपलोड केलेला आहे, पण ती पद्धत काही लोकांना अवघड वाटू शकते, त्यामुळे या व्हिडिओमध्ये मी डायरेक्ट कपड्यावर कटोरी कटिंग थोडं अजून सोपं करून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर आपल्या ग्रुप्सच्या माध्यमातून जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा पोहोचवण्याचा प्रयत्न करा. आता आपल्याला कटोरीची रुंदी घ्यायची आहे. या बाजूला अर्धा इंचापेक्षा थोडं कमी मार्जिनसाठी सोडायचं आहे आणि त्याच्या पुढे या टक्स लाईनवर पूर्ण छातीचा दहावा भाग हे अंतर मोजायचं.
इथं पूर्ण छाती अडतीस इंच आहे, त्याचा दहावा भाग होतो तीन पॉईंट आठ म्हणजे पावणे चार इंच. तर या रेषेवर मी पावणे चार इंच घेतलं. आता दहावा भाग कसा काढायचा, तर पूर्ण छातीचं माप हे असं लिहिलं आणि त्याच्यामध्ये एक पॉईंट दिला, तर हा झाला पूर्ण छाती अडतीसचा दहावा भाग तीन पॉईंट आठ. आता या मधल्या पॉईंटपासून पुढे सुद्धा बरोबर पावणे चार इंच घ्यायचं. ही झाली आपली कटोरीची रुंदी. इथून अर्धा इंच बाहेर हुकलूप पट्टी जोडण्यासाठी घ्यायचं आहे आणि या पॉईंटच्या बाहेर सुद्धा अर्धा इंच घ्यायचं आणि हे दोन्ही पॉईंट जोडून घ्यायचे. या पॉईंटपासून खाली सरळ रेषा घ्या. या बाजूला योगपट्टी जोडण्यासाठी एक इंच वर घ्यायचं. या मधल्या लाईनपासून एक इंच खाली एक पॉईंट द्या. आता हे तीनही पॉईंट जोडत होळीच्या तळासारखा खोलगट असा कटोरीचा आकार द्यायचा. यानंतर टक्सची रुंदी किती घ्यायची ते बघूया. हा भाग आपण कटोरीला या ठिकाणी जोडणार आहोत, तर तेवढी मार्जिनची रेषा मी आत्ता आखून घेते. या दोन्ही भागांचे मार्जिनचं कापड एकावर एक ठेवलं जाईल अशा पद्धतीने हे मांडून घ्या. या बाजूला हे दीड इंच मार्जिन सोडलं, त्याच्या पुढे आपण इथे अडीच इंच घेतलं होतं. आता हे उरलेलं मार्जिन आत फोल्ड केलं आणि बरोबर या रेषेवर ठेवलं. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही इथं पिन लावून घेऊ शकता. आता या संपूर्ण रेषेवर कमरेचा चौथा भाग इतकं माप मी मोजणार आहे. बत्तीस कमरेचा चौथा भाग आठ इंच येतो आणि हे जे अंतर उरतं इतकं आपल्याला टक्स शिवायचं आहे. हे अंतर साडेतीन इंच आले, त्याचे दोन भाग करून बरोबर या रेषेच्या दोन्ही बाजूला घ्यायचे आणि या मधल्या टक्स पॉईंटला ते जोडून हा असा त्रिकोण तयार करायचा. याच्या साधारण अर्धा इंच आतमध्ये आपल्याला अजून एक छोटा त्रिकोण आखायचा आहे. कटोरी कापताना या आतल्या छोट्या त्रिकोणावरून कापायची, म्हणजे शिवून बरोबर आपण जितका आखलाय तितकाच टक्स तयार होईल. कटोरीची आकृती आखून झाली आहे. आता मी ही कापून घेते. मला एक कमेंट आली होती की हुकलूप पट्ट्या आणि क्रॉस पट्ट्या कशा काढायच्या, त्यामुळे या व्हिडिओमध्ये मी ते सुद्धा दाखवणार आहे. हुक आणि लूपसाठीच्या पट्ट्या शक्यतो उभ्या कपड्यातून काढायच्या. ही दोन इंच रुंदीची पट्टी मी वाढवा पट्टीसाठी काढते, म्हणजे आय किंवा बटन पट्टीसाठी, आणि ही दीड इंच रुंदीची पट्टी हुक पट्टी किंवा काच पट्टीसाठी येईल. ही आत दुमडली जाते म्हणून आपण दीड इंचच काढतो.
यानंतर हे जे उरलेलं कापड आहे यातून मी मागच्या भागाच्या कमरपट्टीसाठी पट्ट्या काढणार आहे. या पट्ट्यासुद्धा मी दीड इंच रुंदीच्या काढणार आहे. हा अस्तरचा ब्लाऊज असल्यामुळे पायपिंगसाठी क्रॉस पट्ट्या मात्र मी मेन फॅब्रिकवर काढणार आहे. आता हे अस्तरवर कापलेले सगळे पीसेस मी ब्लाऊज पीसवर अंथरून घेतलेत. मागचा भाग, हा बाजूचा भाग आणि योकपट्टी तिन्ही उभ्या कपड्यामध्ये टाकलंय आणि कटोरी मात्र अस्तरप्रमाणेच इथे सुद्धा तिरकीच टाकायची. आता हे मी कुठेही मार्जिन न देता आहे तसं कापून घेणार आहे. यानंतर मेन फॅब्रिकची रुंदी जर बाहीसाठी कमी पडत असेल तर काय करायचं ते आपण बघणार आहोत. ही काठाच्या बाजूने दुहेरी कपड्याची घडी घेतली आहे. आता याच्यावर मी बाहीचा कपडा अंथरणार आहे. आता इथं साधारण दीड इंच इतका कपडा आपल्याला कमी पडतोय, त्यामुळे मी एकाच बाजूला जोड लावणार आहे. इथं जर बाही मोठी असती आणि तीन इंच कपडा कमी पडत असता तर मी दोन्ही बाजूला दीड दीड इंच असे जोड लावले असते. एकाच बाजूला दीड इंचाचा जोड लागणार असल्यामुळे तो शक्यतो मी मागच्या बाजूला घेणार आहे. फुली केलेली बाजू बाहीची समोरची बाजू आहे, त्यामुळे ती अखंड येईल आणि मागच्या बाजूला मात्र दीड इंचाचा जोड लागेल जो मार्जिनमध्ये जाईल. या बाजूला मी शिवताना दीड दीड इंचाच्या दोन पट्ट्या लावेन. आत्ता मात्र ही बाही अंथरली आहे त्याच पद्धतीने मी कापून घेणार आहे. परफेक्ट फिटिंग येण्यासाठी अस्तरच्या ब्लाऊजची शिलाई कशी करायची याचा अगदी सविस्तर आणि टिप्स आणि ट्रिक्स सांगितलेला व्हिडिओ बघायचा असेल तर तुम्ही आत्ता स्क्रीनवर क्लिक करून बघू शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल मनापासून धन्यवाद. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.